सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले. त्यातच आता लोकसभा निवडणूक असल्याने आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या आदर्श आचारसंहिता काळात सुरू असलेल्या गस्ती दरम्यान राज्य उत्पादन शुल्क कळवण विभाग दिंडोरी भरारी पथकाने संयुक्त कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 18 मार्च रोजी सुरगाणा परिसरातील कुकुडणे शिवारात पथकाने दारूबंदी गुन्ह्याकामी मध्यरात्रीच्या सुमारास छापा टाकला असता सदर ठिकाणी काही इसम संशयास्पद हालचाल करताना आढळून आले. त्या अनुषंगाने पथक संशयितांच्या दिशेने जात असताना काळोखाचा फायदा घेत संशयित पळून गेले. या कारवाईत महाराष्ट्र राज्यात विक्री प्रतिबंधित असलेल्या मद्यसाठा व काही वाहने असा एकूण 10,04,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच सदर गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी नामे शिवा मारवाडी व जप्त वाहनांचे चालक मालक यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमचे कलम 65, 80, 81, 84 व 90 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई निरीक्षक श्रीकांत पाटील, AB बनकर, दुय्यम निरीक्षक MD Konde, AB Pawar, RB Jagtap, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SK Shinde, जवान सर्वश्री दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड, गणेश शेवगे, पोपट बहिरम, योगेश साळवे, दीपक नेमनार, केशव चौधरी यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील हे करत आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, सुरगाणा.